आहे. असे एक आमदार Anna Bansode हे आज या ठिकाणी उपाध्यक्षाच्या पदावर विराजमान झाले, याचा मला अतिशय मनापासून आनंद आहे आणि म्हणून मी त्यांचं पहिल्यांदा मनपूर्वक अभिनंदन करतो. खरं म्हणजे दाक्षिणात्य संस्कृतीमध्ये अण्णा हे मोठ्या भावाला म्हणतात. आपल्या इकडे बऱ्याच भागामध्ये अण्णा म्हणजे मोठा भाऊ असतो. त्यामुळे आता एकीकडे अध्यक्षपदावर ॲडव्होकेट नार्वेकर साहेब यांच्यासारखा एक विधिज्ञ बसलेला असताना त्यांच्यासोबत बराच काळ समाजकारण, राजकारण, महानगरपालिका, आमदारकी अशा वेगवेगळ्या भूमिका निभवणारे एक सदस्य आपले सहकारी म्हणून आता त्या ठिकाणी काम करणार आहेत. आणि मला असं वाटतं की यामुळे एक प्रकारे आपला अनुभव जो या विधानमंडळाचा एक विधिज्ञ म्हणून आहे, त्याच्यासोबत मातीशी जुळलेला एक आपला सहकारी हा त्या ठिकाणी जेव्हा विराजमान होईल त्यावेळेस आपल्या दोघांच्या समन्वयातून या सभागृहाला निश्चितपणे न्याय मिळेल अशा प्रकारचा विश्वास मी व्यक्त करतो. महाराष्ट्र विधानमंडळाला एक फार मोठी परंपरा आहे आणि या गौरवशाली परंपरेला पुढे नेण्याची जबाबदारी आपली सर्वांची आहे. काल आम्ही एका कार्यक्रमाला गेलो होतो, पॉंडिचेरीचे स्पीकर त्या ठिकाणी होते. त्यावेळी चर्चा चालली होती कोणाचं किती सभागृह चालतं. त्यावेळी असं लक्षात आलं की देशामध्ये सर्वाधिक काळ चालणारं सभागृह आपलं आहे. अनेक राज्य अशी आहेत, बजेट सेशन चार दिवसाचं होतं, तीन दिवसाचं सेशन होतं, दोन दिवसाचं सेशन होतं. म्हणजे आपल्या इकडे आपण बघितलं असं मध्ये, पण ठीक आहे, कोविड होता म्हणून, दुसरं कारण नसेल कदाचित, पण पुन्हा आता आपण अधिक काळ सेशन या ठिकाणी करतो आणि म्हणून ही जी काही आपली परंपरा आहे ही परंपरा आपल्याला पुढे नेण्याचं काम हे अध्यक्ष आणि उपाध्यक्षांवर आणि सर्व सदस्यांवर निश्चितपणे या ठिकाणी आहे. आज आपण संविधानावर चर्चा करतो आणि भारताचं संविधान किती मोठं आहे आणि त्यांनी कशा प्रकारे सामान्यातल्या सामान्य माणसाला देखील मोठ्या पदावर जाण्याची संधी दिलेली आहे हे आपण आज बघू शकतो. चहा टपरीवर काम करणारे पंतप्रधान झाले, ऑटो रिक्षा चालवणारे राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि ज्यांनी पान टपरी देखील चालवली असे आज राज्याचे उपाध्यक्ष झाले. हे भारतीय संविधानाने या ठिकाणी संधीची समानता जी आपल्याला दिली त्याचं यापेक्षा मोठं उदाहरण हे दुसरं असू शकत नाही. आणि म्हणूनच मला असं वाटतं की हा गौरव केवळ अण्णांचा नाही आहे, तर हा तेरा कोटी जनतेचा गौरव आहे की ज्या जनतेने ही संवैधानिक व्यवस्था या ठिकाणी निर्माण केलेली आहे. मी अण्णांचं जसं अभिनंदन करतो तसं या सभागृहातल्या सर्व सदस्यांचं अभिनंदन करतो आणि विशेषतः विरोधी पक्षाचं देखील अभिनंदन करतो. विरोधी पक्षाने देखील मोठं मन दाखवत ही निवड एकमताने झाली पाहिजे या दृष्टीनं कुठला दुसरा फॉर्म देखील भरलेला नाही आणि त्यामुळे निश्चितपणे त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. <clears throat> आपण जर या ठिकाणी बघितलं तर मी अण्णांना ही विनंती करतो की आपण त्या खुर्चीवर बसल्यानंतर आपले दोन्ही कान शाबूत ठेवावेत. डावीकडे बसलात म्हणून डावीकडची बाजू जास्त ऐकून घेऊ नका, पण ती बाजू ऐकाच, पण थोडी इकडची बाजू देखील ऐका. पण मला विश्वास आहे की आम्ही जेव्हा विरोधी पक्षात होतो त्यावेळी झिरवाळ साहेब जेव्हा पीठासीन असायचे त्यावेळेस ते गमतीने म्हणायचे, मला जरा डाव्या कानाने कमी ऐकू येतं. तसं मला वाटतं की आपण निश्चितपणे म्हणणार नाहीत. <laughs> त्यामुळे दोन्ही कानाने नीट ऐकू येणारे अशा प्रकारचे आमचे उपाध्यक्ष आता आपण सगळ्यांनी निवडले आपले उपाध्यक्ष, त्यामुळे आता विरोधी पक्षाला तक्रार करायला कुठेही जागा राहणार नाही हा मला विश्वास आहे. तसंही अध्यक्षांनी काही फार जागा तुम्हाला ठेवली असं मी मानतच नाही, पण अर्थात विरोधी पक्षाचं समाधान हे कधीच होत नसतं आणि जो विरोधी पक्ष समाधानी झाला तो विरोधी पक्ष कधीच प्रगती करू शकत नाही. त्याच्यामुळे मला विश्वास आहे की तुम्ही असमाधानीच राहाल. महाराष्ट्र विधानसभेचं जे उपाध्यक्ष पद आहे ते अनेक दिग्गज नेत्यांनी भूषवलेलं भूषवलेलं आहे, ज्याच्यामध्ये शिवराज पाटील चाकूरकर जे नंतर लोकसभेपर्यंत पोहोचले, त्यानंतर गजाननराव गरुड, डॉक्टर पद्मसिंह पाटील, मधुकरराव चव्हाण, प्राध्यापक वसंत पुरके, त्याचप्रमाणे विजयराव आवटी, नरहरी झिरवळजी आणि सगळ्यात महत्त्वाचं आमच्या शेंडे साहेबांना मी विसरलो, प्रमोद शेंडे साहेब, ज्यांनी हे पद फार गाजवलं. आणि मला असं वाटतं की सर्वाधिक डायरेक्टिव्ह देणारे उपाध्यक्ष जर कोणी होते तर ते आमचे प्रमोद शेंडे साहेब होते. अध्यक्षही कधी त्या ठिकाणी डायरेक्टिव्ह द्यायचे नाही, पण प्रमोद शेंडे साहेब द्यायचे. अशा प्रकारचे प्रमोद शेंडे साहेब, अशा अनेक चांगल्या नेत्यांनी, चांगल्या ज्यांना आपण संसदपटू म्हणू यांनी हे पद भूषवलेलं आहे. आणि आता हे सन्मानाचं पद आपल्याकडे बनसोडे साहेब आलेलं आहे. पिंपरीचे आमदार म्हणून आपण या ठिकाणी तिसऱ्यांदा निवडून आला आहात आणि यापूर्वी महानगरपालिकेतही नगरसेवक पदाची हॅट्रिक आपण केलेली आहे. त्यामुळे आपण हॅट्रिक करत असता या पदाची हॅट्रिक नका करू, दुसरं चांगलं पद पुन्हा, म्हणजे हे चांगलंच आहे पण अजून वेगवेगळी पदं प्रत्येकाला मिळाली पाहिजे. त्यामुळे स्थायी समितीसारख्या महत्त्वाच्या समितीचं अध्यक्षपदही आपण भूषवले आहे. आणि महानगरपालिकेच्या स्थायी समितीमध्ये खरं म्हणजे स्थायी समितीचा जो अध्यक्ष असतो तो सगळ्यांना घेऊन चालत असतो, ती एक उपजत कला त्याच्यामध्ये असते. आमच्याकडे लोक असं म्हणतात की स्टँडिंग कमिटी नाही, ही अंडरस्टँडिंग कमिटी आहे. सगळ्यांचं अंडरस्टँडिंग असतं, म्हणजे तसं तुम्ही काही अंडरस्टँडिंग केलं नाही, सगळ्यांना सोबत घेण्याचं अंडरस्टँडिंग, सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची जी काही उपजत कला आपल्यामध्ये आहे, तर मला असं वाटतं की निश्चितपणे त्याचा उपयोग हा या ठिकाणी होईल. आणि म्हणून नगरसेवक, स्थायी समिती अध्यक्ष, आमदार आणि आता उपाध्यक्ष असा चढता क्रम आपल्या राजकीय जीवनाचा राहिलेला आहे. आणि मला विश्वास आहे की अशाच प्रकारे वेगवेगळ्या पदांवर आपल्याला काम करता येईल. सर्वसामान्य माणसाचं जगणं ज्याला माहिती असतं तोच खऱ्या अर्थानं सामाजिक राजकीय सेवेमध्ये उत्तम काम करू शकतो आणि ते जगणं योग्य प्रकारे माहीत असलेले अण्णा या ठिकाणी आहेत. खरं म्हणजे पिंपरी मतदारसंघाच्या निर्मितीपासून फक्त दोन हजार चौदाचा अपवाद सोडला तर ते त्या ठिकाणी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत, पण पिंपरीला जरी मंत्रिपद आजपर्यंत मिळालं नसलं तरी आता तुमच्या रूपानं संवैधानिक पद हे मात्र पिंपरीला मिळालेलं आहे, हे सांगताना मला अतिशय आनंद होतोय. दादा, आपल्याला नेहमीच पिंपरी चिंचवडचे लोक भेटायचे आणि म्हणायचे काय आमच्याकडे तुमचं लक्षच नाही, लक्षच नाही. दादांनी दिलं लक्ष घालून आणि केलं, आपलं ठरवलं आणि चांगलं केलं. त्यामुळे मी दादा आपलं देखील अभिनंदन करतो की एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपण या पदावर बसण्याची संधी ही या ठिकाणी दिली, त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवला, नागरिकांनी तर ठेवलाच होता पण पक्ष म्हणून तुम्ही देखील त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि म्हणून मला विश्वास आहे की आता या सभागृहाचा विश्वास देखील ते निश्चितपणे जिंकतील आणि या पदावर बसले असताना सर्वांना न्याय देण्याची भूमिका ही अण्णासाहेब आपली असेल, हा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. आपल्या कारकिर्दीकरता आणि भावी राजकीय आयुष्याकरता देखील आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. माननीय अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे प्रथेला धरून पूर्ण चर्चा होतपर्यंत मी थांबलं पाहिजे, पण वरच्या सभागृहात माझं काही कामकाज आहे. बाजूच्या खुर्चीचं ना ते त्यांना त्यांना मी सांगतो, त्यांना काय काही काळ मोकळं बसू देऊया.
ते मला विचारा.
बाजूच्या खुर्चीचा निर्णय ज्या दिवशी अध्यक्ष घेतील आम्हाला मान्य. चला, त्यामुळे मी जरा वरच्या सभागृहात जातोय.
घाईत घेऊ का निर्णय? घाईत घेऊ का निर्णय?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सभागृहाचे नेते मुख्यमंत्री देवेंद्रजींनी.